Geo Marathi, ते धडक ते धडक.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
आमचे नेते माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील आणि वैभवदादा पाटील यांचे विश्वासू सहकारी, आमचे बंधू, मार्गदर्शक, धडाकेबाज युवा नेतृत्व तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष माननीय भगवानराव दादा पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय आनंदराव भैया पाटील, अध्यक्ष आणि समस्त पाटील परिवार, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
पारेगावच्या लेकीने महाराष्ट्रासह गुजरात येथे मोठा नावलौकिक मिळवलाय. डॉक्टर ज्योत्स्ना साळुंखे आणि डॉक्टर प्रशांत साळुंखे यांच्या आर्किटेक्ट मुलीने घवघवीत यश संपादन केलंय. आर्किटेक्टची डिग्री मिळवणाऱ्या प्रियांका साळुंखे हिने एक गोल्ड मेडलसह तब्बल 4 पुरस्कार पटकावलेत. प्रियंकाच्या या दमदार कामगिरीनंतर सर्व स्तरातून तिचे भरभरून कौतुक सुरू झालंय.
मुश्किल कोई आ जाए तो, पर्वत कोई टकराए तो, बरसे चाहे अंबर से आग, लिपटे चाहे पैरों से नाग, बरसे चाहे अंबर से आग, लिपटे चाहे पैरों से नाग, पाएगा जो लक्ष्य है तेरा, लक्ष्य तो हर हाल में पाना है.
पारेगावचे सुपुत्र कैलासवासी भीमराव तुकाराम साळुंखे, कैलासवासी दत्तात्रेय तुकाराम साळुंखे आणि कैलासवासी प्रताप तुकाराम साळुंखे यांची नात तसेच माननीय डॉक्टर ज्योत्स्ना प्रशांत साळुंखे आणि माननीय डॉक्टर प्रशांत प्रताप साळुंखे यांची ज्येष्ठ कन्या कुमारी प्रियांका प्रशांत साळुंखे हिने नुकतीच आर्किटेक्टची डिग्री पूर्ण केली. यानंतर आर्किटेक्ट विभागात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या प्रियांका साळुंखे हिने the Gujarat Institute of Civil Engineers आणि आर्किटेक्ट यांच्या वतीने देण्यात येणारे गोल्ड मेडल पटकावले.
गुजरातचे मंत्री जगदीशभाई विश्वकर्मा यांच्या हस्ते प्रियांका साळुंखे हिला हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच सेप्ट युनिव्हर्सिटीकडून देण्यात येणारा अकॅडमिक एक्सलन्स अवॉर्ड तसेच बेस्ट स्टुडिओ अवॉर्ड देऊन प्रियांकाला सन्मानित करण्यात आले. तर फॅकल्टीतर्फे देण्यात येणारा अकॅडमिक एक्सलन्स अवॉर्ड आणि बेस्ट स्टुडिओ अवॉर्ड प्रियांका साळुंखे हिने पटकावला आहे. अशा प्रकारे आर्किटेक्टची डिग्री मिळवणाऱ्या प्रियांका साळुंखे हिने एक गोल्ड मेडलसह तब्बल 4 पुरस्कार पटकावत मोठा सन्मान प्राप्त केला आहे. पारेगावच्या लेकीने महाराष्ट्रासह गुजरात येथे मोठा नावलौकिक मिळवत केलेल्या दमदार कामगिरीनंतर प्रियांकाचे सर्व स्तरातून भरभरून कौतुक होत आहे.
The Academic Excellence Award goes to Priyanka Salunke.
मंजिलों को छीन ले, आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी. आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी.
पारेगावचे सुपुत्र कैलासवासी भीमराव तुकाराम साळुंखे, कैलासवासी दत्तात्रेय तुकाराम साळुंखे आणि कैलासवासी प्रताप तुकाराम साळुंखे यांची नात तसेच माननीय डॉक्टर ज्योत्स्ना प्रशांत साळुंखे आणि माननीय डॉक्टर प्रशांत प्रताप साळुंखे यांची ज्येष्ठ कन्या कुमारी प्रियांका प्रशांत साळुंखे हिने the Gujarat Institute of Civil Engineers आणि आर्किटेक्ट्स यांच्या वतीने देण्यात येणारे गोल्ड मेडल तसेच आर्किटेक्ट क्षेत्रातील सेप्ट युनिव्हर्सिटीकडून देण्यात येणारा अकॅडमिक एक्सलन्स अवॉर्ड आणि बेस्ट स्टुडिओ अवॉर्ड तसेच फॅकल्टीतर्फे देण्यात येणारा अकॅडमिक एक्सलन्स अवॉर्ड तसेच बेस्ट स्टुडिओ अवॉर्ड पटकावल्याबद्दल प्रियांका साळुंखे हिचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक समस्त साळुंखे आणि देवरे पाटील परिवार.
Geo Marathi, ते धडक ते धडक.